आणि कुस्तीला प्रारंभ झाला तिकडं Subhodh Patil विरुद्ध Tushar Dubey.
चला गायकवाड परिवार, चला गायकवाड परिवार.
बलदंड ताकदीचा Tushar Dubey.
गेल्या वर्षी हेच मैदान तुषारने गाजवलं होतं.
वा,
गेल्या वर्षी याच मैदानावरती Tushar Dubey विरुद्ध गणेश कुंकोली अशी तुफानी फाईट झाली होती. पण आज Tushar Dubey विरुद्ध Subhodh Patil अशी कुस्ती चालू झालेली आहे. बलदंड देहेष्टीचा Tushar Dubey विरुद्ध Subhodh Patil. इकडे गुणावर कुस्ती लागलेली आहे. हनुमंत आणि बाळू गुणावर कुस्ती चालू आहे. मैदानमध्ये चार कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. कुठली कुस्ती बघावी आणि कुठली नाही, सगळ्या एकाहून एक तगड्या कुस्त्या. जबरा मैदान, मैदान बघावं, मुंडव्याला जावं.
जय सिंग बंडगर अवस्थात इकडे इकडे.
जयसिंग बंडगर सर, आपण पुढे जावा.
भैयांना भेटायचं.
चला कुस्ती
आलेत आलेत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे मैदान उत्तरार्धाकडे वाटचाल करू लागलेलं आहे. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या लढती या मैदानामध्ये झालेल्या आहेत आणि चालू आहेत. आणि गुणांवरती
आणि कुस्ती चालू होते. सुहास गोडगे गोडगे आणि अक्षय गुणावर कुस्ती लागलेली. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जातं. मैदानमध्ये चार कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहेत. खचाखच गच भरलेलं मैदान. काळ भैरवनाथ श्री क्षेत्रपाल काळ भैरवनाथ उत्सवानिमित्त आणि काही घडू शकतंय.
ओ बापरे,
करा की
टाळ्या, टाळ्या.
वाहेगुरु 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 वाहेगुरु.
बोलो बजरंग बली की. अजून आवाज निघाला नाही, जरा हात वर करा पुन्हा एकदा सर्वांनी. बोलो बजरंग बली की.
गणेश नाना तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले. आणि पलीकड सुहास गोडगे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा विजय.
तगडी कुस्ती, जबरा मैदान. मगाशी सांगितलं मैदान बघायला जावं मुंडव्याला. खरोखर फार मोठ्या कुस्त्या, तगड्या कुस्त्या, नेटकं नियोजन आणि प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद.
परिवार, गायकवाड परिवार,
आणि मुन्ना झिंजुरके विरुद्ध संदीप मोटे अशी कुस्ती आता लागणार आहे.
कैलासवासी श्री अशोकराव एकनाथराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ धोंडीबा दगडू गायकवाड, मान्य श्री बाजीराव अशोकराव गायकवाड, मान्य श्री राकेश सुभाषराव गायकवाड यांच्यातर्फे पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती पंच्याहत्तर.
हलगे.
शबास. हो, Tushar Dubey आणि Subhodh Patil. हो, हाताचा कसोटा मानेवरती पडला की खटकन होतंय का नाही? शबास. रणहलगी रणात वाजवायचं वाद्य. शबास शबास बरे शबास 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 शबास. हो, चला पंच म्हणून पंच म्हणून मोहनाना खोपडे नाना चला.
मान्य केतू शिंदे.
आणि पंच म्हणून मोहन नाना खोपडे. कुस्तीचा निकाल लागणार. दोघांनी कुस्ती चांगलीच केली. कुस्ती चालू ठेवायची ना? हा, कुस्ती करा. बाळू आणि हनुमंता. मुन्ना झुंझुरके चिंचेची तले बाजीरावजी गायकवाड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा दोघा कुस्ती निवेदकांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद गायकवाड साहेब.
आणि चिंचेच्या तालमीचा मुन्ना झिंजुरके. चिंचेची तालीम पुण्यातील सगळ्यात जुनी तालीम. अठरा सतराशे शहाऐंशी साली मोहन सिंग परदेशी नावाचं व्यक्तिमत्व, पेशव्यांचे मित्र होते, कुस्तीचे शौकीन होते मोहन सिंग परदेशी. त्यांनी पेशव्यांकडे मनोदय व्यक्त करून दिला, पुण्यामध्ये मल्लविद्या वाढवण्यासाठी मला एक तालीम बांधून द्या. आणि मोहन सिंग परदेशींना पेशव्यांनी चिंचेच्या बनामध्ये तालीम बांधून दिली. चिंचेच्या बनामध्ये पूर्वी पेशव्यांचे जकात नाके होते, त्याच्यावरून त्या तालमीला नाव पडलं चिंचेची तालीम. ओ आक्रमक झाला तिकडं सुनील फडतरे. ओ महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा बट्टा विजयाला. करा की टाळ्या जरा जोरदार. आणि पुढं त्या चिंचेच्या तालमीचा वसा आणि वारसा अनेक पैलवानांनी जपला. त्यापैकी एकोणीसशे बासष्ट गाजवणारे जकार्ता वीर बुवासाहेब घुमे वस्ता विठोबा विनोदेंसारखा पैलवान त्याच तालमीमध्ये तयार झाले. शबास, आक्रमक झाला बाळू. कर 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 कुस्ती चालायला लागली. चला समोरा समोर
हो का बाळू
बोला, चला कुस्ती करा.
बाळू कुस्ती बाहेर गेलाय.
दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या करा सर्व प्रेक्षकांनी. एक खट्ट कुस्ती चालू आहे.
या कुस्तीला म्हणायचं दमाखासाची कुस्ती. दम काय असतो? अक्षराचा शब्द आहे दम, पण दम नावात लय मोठी ताकद आहे.
पावणे दहा झाले दादा, अजून सहा ते सात कुस्त्या बाकी आहेत आणि त्या पण खट्ट आहे.
संतोष पाखरे बक्षीस द्यायला जावा ना यार.
जयदीप पाटील शुभम शिदनाळे पहिला पुकार.
कोणच नाही. संतोष पाखरे बक्षीस द्यायला जावा.
आणि खऱ्या अर्थानं शंकरांना पुजारींचं वाक्य आहे, ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स असतो त्याचा चेक वटत असतोय.
असा
आणि त्याचं चांगलं उदाहरण आम्ही बँकेवाल्यांना माहिती आहे.
नाना नाना फिरत राहावा ना, फिरत राहा फिरत राहा एका जागी
ज्याच्याकडे दमखास आहे, ज्याच्याकडे कुस्ती मेहनत आहे. ओ
बस.
बोलो बजरंग बली की.
शाबास. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाचेसी सदा जपे आदी, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सारा आणि एकदा सगळ्यांना हात वर करा. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात नाही, आणि तो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, क्षेत्रपाल काळभैरवनाथ महाराज की, भारत माता की, वंदे प्रभु सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की.
मातरम. जय.
धन्यवाद. अवघड दुमदुमला मुंढवा नगरी, मुंडव्या गावाचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. हा मुंडव्याचा आवाज आहे. नुसतं जय म्हणून थांबायचं नाही, आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करायचंय, नाही तर नुसतंच बँकेत ठेवायचं ना अंगावर सोनं नाणं घालायचं, जमणार नाही. लक्षात ठेवा, या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा.
काळाची गरज आहे. आजचा तरुण विनाशाच्या कडेवर चाललेला आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. येणारी तरुण पिढी सशक्त बलशाली घडवली पाहिजे, हीच काळाची गरज आहे. हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, हा घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. करमणूक म्हणून बघून जाऊ नका, ही काळाची गरज आहे. म्हणूनच आज मुंढवा ग्रामस्थाने एवढा मोठा अट्टहास केलेला आहे. या महाराष्ट्राच्या कुस्तीला बळ देण्याचं काम मुंढवा ग्रामस्थाने केलेलं आहे. आणि पुढची कुस्ती जयदेव पाटील आत या लवकर, शुभम शिंदाळे, आशिष वंडाजले बेलवान, दादा शेके आत या. आर पार कुस्ती चालू आहे. आर पार बाळू बोडके विरुद्ध हनुमंतपुरे.
दम खाऊन लढतात, दम खाऊन खाऊन लढतात.
म्हणजे दम खाऊन लढतात म्हणायचं का तुम्हाला? अहो टाळ्या करा जरा दोन्ही पोरांसाठी. तासभर होत आलं कुस्ती चालू आहे. चेष्टेचा विषय बाजूला काढा, परंतु तासभर लढायचं एवढं सोपं नाही. मग काय सांगितलं, फ्लॅट मध्ये राहणारी आहेत, तिसऱ्या मजल्यावर जर सीडी लिफ्ट बंद असली ना, वर गेल्या बायकोला म्हणतोय गलासभर पाणी नंतर जरा दम खाऊ दे. एवढं सोपं नाही. दमाखसाची कुस्ती आहे, जरा टाळ्या वाजवा त्या पोरांसाठी. कौतुक कशाचं करायचं याच्यासाठी, आणि कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे, भैया गायकवाडांचं कौतुक आहे, त्यांना सहकार्य करणारे सागरदादा असतील, प्रसाद असेल, अभिदादा कटके असतील, पंकज हरपुडे असतील, शरद पवार असतील आणि सगळ्या तालमीचे वस्ताद असतील, त्यांचं कौतुक आहे. मी मगाशी सांगितलं, मैदान जोडणं एवढं सोपं काम नाही. हो, Tushar दुबे अकरा गेला. करा की टाळ्या जरा आता जोरदार त्याच्यासाठी.
कुस्ती सोडा.
मैदानाला रंगत आली. शबास बापू, शबास.
ए प्रसाद प्रसाद गायकवाड पहिला लोखंडे सर आहेत, कुस्ती होऊ दे ती.
थै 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 शिंग वाजायला लागला. शबास शबास. हो,
शाबास हलगे बहादर, शाबास सिंगवाले.
खांद्यावर टाकूनच चालतंय नुसतं आता. कौतुक आहे, परंपरा जपण्याचं काम करतायत. शुभम शिंदाळे, जयदीप पाटील आखाड्यामध्ये थांबा. पुढची एक नेत्रदीपक लढत लागणार, जयदीप पाटील विरुद्ध शुभम शिंदाळे. खऱ्या अर्थानं सर्व देणगीदारांचं कौतुक आहे.
हे एकविसावे,
हो सर, संदीप दादा कोदरे यांच्याकडून हलगीला पाचशे रुपये बक्षीस आहे, पाचशे.
वाह, हे एकविसावे शतक आहे.
जरा हलगी सम्राट
ज्ञान, माहिती, विज्ञान, तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार, नक्षलवाद, दहशतवाद यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. यासाठी निरोगी निर्व्यसनी पिढी पाहिजे, ती या कुस्तीच्या माध्यमातून होत असते. कुस्ती करा पैलवान, पहिला वाद म्हणजे पैलवान. थुई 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 थुई, शाबास शाबास. तुतारीवाले, भरपूर ऑक्सिजन आहे तुमच्याकडे. हा
शंख वाजवायला, तुतारी वाजवायला आणि कुस्ती करायला दमच लागतो, जे तुम्ही मगाशी सांगितलं. आणि खऱ्या अर्थानं मैदानला रंगत आलेली आहे. माणसाला माणूस खेटलेला आहे, डोक्याला डोकं तटलेलं आहे. ओ अद्याप नाही. चला चला,
हनुमान.
अ, तात्या हे बघा, हनुमानपुरी आणि बाळू बोडके ही कुस्ती बऱ्याच मैदानाला काटा आणि एक एक दीड दीड तास कुस्ती झालेली आहे.
बोला. हा बरोबर, हो बरोबर आहे,
लागला तर निकाल दहा मिनिटात, नाहीतर तास दीड तास कुस्ती ही काय होत नाही.
बरोबर.
ह्या कुस्तीला आता बराच वेळ झालेला आहे.
हा
बोलणाऱ्यांचं तोंडाकडे लक्ष नाही द्यायचं, खेळणाऱ्यांचा जीवाचा अंत बघायचा.
बरोबर बरोबर.
वा, करा टाळ्या जरा त्यांच्यासाठी.
आणि पॉइंट ही ही कुस्ती पॉइंटवर धरली जाईल, परत पॉइंटवर धरली जाईल ही कुस्ती.
भैया गायकवाड, ओ भैया गायकवाड, एक मिनिट
पाच ते दहा मिनिटं यांना हे द्या, टायमिंग द्या यांना.
भैया
भैया.
ठीक आहे ना, तुम्ही ऐका ना. हा देतो, हा देतो बरोबर.
बरं धरा एक तात्या, तुम्ही रोज मैदानामध्ये आहे,
हा बरोबर.
भैया
आमच्यापेक्षा अनुभव तुम्हाला मोठा आहे, तुम्हीच या कुस्तीचा काहीतरी निर्णय घ्या.
भैया ऐका ना, ग्रामस्थ मुंडव्याचे काही निर्णय घेतात ना.
हे पहा, ऐका कुस्तीचा, ऐका ऐका.
तात्या तुम्ही थांबा, मुंडवा ग्रामस्थ समर्थ एक निर्णय घ्यायला.
हा ठीक ठीक आहे ठीक आहे.
लोखंडे सर ऐका, दोन मिनिटं द्या शेवटची, आणि जो पहिला पॉईंट घेईल त्याला कुस्ती द्या.
झालेला आहे बाळू घोडके
लोखंडे सर, नाना लोणकर या कुस्तीवर लक्ष द्या, बाकी प्रसाद नाना फिरता राहा. पुढचे पैलवान बोलवा सर.
पलीकड. पुढचे पैलवान शुभम शिदनाळे, आत्या चला लवकर. जयदेव पाटील आद्या, आशिष होंडा, दादा शेके पैलवान चला, वेळ करू नका.
पुढच्या कैलासवासी श्री अविनाश खंडेराव कोदरे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री सागर अविनाश कोदरे व श्री स्वप्नील अविनाश कोदरे यांच्यातर्फे एक्क्याऐंशी
ती लागणार आहे बाळू आणि
ही कुस्ती लावायला मान्यवर स्वप्नील अविनाश कोदरे, सदानंद हिंगणे, अभिषेक अभिषेक झगडे, रोहित कवडे, भैरव साळुंके, स्वराज कोदरे, समर्थ कोदरे येतील.
एक मिनिट संपलेला आहे. बस शबास, काही सेकंद राहिलेले आहेत, काही घडू शकत. वेळेला फार महत्व आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ कधी माघारी येत नाही. जो सकाळी पाच रुपयाला पेपर मिळतो तो संध्याकाळी पाच रुपये किलोने मिळतो, कारण त्याची वेळ गेलेली असते. वेळेला फार महत्व आहे. वाह शबास.
भैरव साळुंके चला कवडे.
चला काही सेकंद राहिलेले आहेत फक्त आणि टायमिंग संपला.
ग्रामस्थ मंडळी ऐका ना, ग्रामस्थ मंडळी यांना आपण दोन मिनिटाचा वेळ देऊन सुद्धा काय कोणी पॉईंट घेतला नाहीये.
ए हनुमंत आत ये.
तुम्ही लोकांनी वरती ठरवा काय इनाम द्यायचा.
तेजस जयदेव पाटील. चला शुभम शिदनाळे, जयदेव पाटील,
शुभम शिदनाळे, जयदीप पाटील, हो सर, शुभम आणि जयदीप.
हो वाजलेले शुभम जयदीप. चला चला जयदेव पाटील किंवा त्याच्या जागेला दुसरा कोण येणार असेल त्यांनी आत. हा जयदीप पाटील आत या. शुभम शिदनाळे आतापर्यंत पंधरा वेळा नाव पुकारलेले. दादा शेळके, आशिष होंडा आत या पैलवान आत या.
स्वप्नील कोदरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. शबास. आणि हलगीवाल्यांसाठी सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
घोटना ठेवलेला आहे. पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे आणि संदीप आक्रमक झालेला आहे. पलीकड तुल्यबळ लढत चालू आहे. बोला चला पुढची कुस्ती दादा शेळके ही कुस्ती लागणार आहे आता. दादा शेळके आणि आशिष होंडा आता ही कुस्ती लगेच लागणार आहे. दादा शेळके चला लवकर. ओ हो चकार कर घर फिरायला लागलं, काटा खालतीवरती व्हायला लागला.
आशीष होंडा पैलवान जी आप मैदान पे आए. दादा शेळके आ गया आशीष होंडा.
मान्य श्री रमेश काका कोदरे आर के इंजिनिअरिंग वर्क्स यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये इनामाची कुस्ती, एक लाख एक हजार रुपये इनामाची दादा शेळके विरुद्ध आशिष हुडा.
आशिष हुड्डा आणि घोटना ओ संदीप मोठे भोसले शाळा सांगली, शहाजी पवार यांचा बट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीत संदीप मोठे.
तरी रमेश काका कोदरे आर के इंजिनिअरिंग वर्क्स यांच्यातर्फे एक लाख एक हजार रुपये इनामाची जी कुस्ती आहे ती कुस्ती लावणारी मान्यवर ॲडव्होकेट सुरेश पांडुरंग कोदरे काका, ॲडव्होकेट रमेश काका कोदरे, ॲड बंडू कोदरे या तिन्ही मान्यवरांनी कृपया मैदानात यायचंय. पैलवान दादा शेळके, पैलवान वेताळ उर्फ दादा शेळके मैदानात चला.
दादा शेळके दुसरा पुकार. चल दादा पटकन. दादा शेळके आलेला आहे, आशिष हुड्डाई आलेला आहे. आता अशी कुस्ती लागते हो. आणि आता ज्या लढती चालू आहेत, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, सिनियर नॅशनल लढणारी पोरं आता इथून पुढे लढतायत बऱ्याच मैदानांमध्ये.
अरे ओपन व्हायचा
अहो चव्हाण साहेब ऐकून घेताल का पूर्ण? ह्या एक नंबरला ह्याच्यातली एखादी कुस्ती असती. आज मुंडियामध्ये दहा नंबर पासून एक नंबर पर्यंत सगळे मोठालेच लढतायत. यातली एक कुस्ती बाहेरच्या मैदानाला एक नंबरला असती आणि बाकी सगळ्या बारकाला असतात. इथं दहा नंबर पासून एक नंबर पर्यंत सगळी मोठाली, ऍक्च्युली सगळीच एक नंबर. असं कोणी म्हणलं तर शुद्ध थापा टाकते असं समजा. कान कसा लागतो शास्त्रीय कारण आहे का? कुस्ती खेळत असताना अंग गरम असतंय, शरीराचा ब्लड प्रेशर हाय लेवल वरती असतो, हाताचे कसोटे मानेवरती पडत असताना मनगटाचं जे हाड आहे ते मनगटाचं हाड मानावर पडत पडत कधीतरी कान पण मध्ये येत असतोय.
पैलवान हनुमानपुरी, हनुमानपुरी जरा माईकशी संपर्क झाला. कान व्हायला विंगोला गेला असं.
कानाच्या ज्या आतमधल्या वेन्स असतात ज्याला नसा म्हणतात त्या तुटतात आणि रक्त साकळतं. काळांतराने त्याच्यावरती मांस चढतं आणि पैलवानकीचं उघडं सर्टिफिकेट मिळतं, ज्याला कान लागणं म्हणतात. कुणी म्हणलं ना, हे काळाची गरज आहे, लोकांना कळायला पाहिजे, नाहीतर सुपारी फोडून कान फुगावते. जर कुणी सांगितलं सपशेल टापा टाकते, लक्षात ठेवा. तालमीच्या मागून मी हिंडलेलं नाही ते लक्षात ठेवा. पैलवानकीचं उघडं सर्टिफिकेट असं मिळत असते. महाराष्ट्र केसरीचा उल्लेख झाला, आता सांगितलं गणेश दादाने, केसरी हा शब्द का हो?
केसरी हा शब्द त्याचा समानार्थी शब्द होतो सिंह, लक्षात ठेवा. आणि सिंह हा जंगलाचा राजा असतो, पर्यायानं तो प्राण्यांचा राजा असतो. महाराष्ट्राच्या कुस्तीतला राजा कोण? तो महाराष्ट्र केसरी. ही मामासाहेब मोहोळांची संकल्पना, त्याच्यामधून आलेला हा महाराष्ट्र केसरी शब्द आहे. हिंद केसरीची निर्मिती त्यातून झालेली आहे. हिंदुस्थानचा सिंह कोण? हिंदुस्थानच्या कुस्तीतला राजा कोण? तो हिंद केसरी. बस, अशा दोन काटा लढती चालू आहेत.
पलीकड दोन्ही पैलवान घामे गुम झालेले आहेत. तगडी कुस्ती चालू आहे पलीकड. Tushar Dubey विरुद्ध Subhodh Patil. हम भी कुछ कम नाही म्हणून दोन्ही पैलवान लढताय. तर समोर लागलेली कुस्ती आशिष होंडा विरुद्ध दादा शेळके. बस, सहजासहजी घडत नाही. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात. बस. आणि समोर एकेरी पटाला लागलेला दादा शेळके, आशिष होंडा सावध लढतोय आणि पटाची पकड घेऊन कब्जा घेतोय दादा शेळके. दादा शेळके सोलापूर जिल्ह्यातला,
दादाच्या आणि किरणच्या कुस्तीला सांगा, दादा आणि किरणच्या,
काय सांगायचं
किरण भगत आणि दादा शेळकेच्या कुस्तीला सांगा.
हो, सातारच्या अधिवेशनमध्ये दादा शेळके आणि किरण भगत अशी कुस्ती झाली होती सातारच्या अधिवेशनमध्ये दोन हजार बावीस ला. आणि दादा शेळके विजय झाला होता तिथं. दादा शेळके हा सोलापूर जिल्ह्यातला, माढा तालुक्यातला, टेंभुर्णी जवळचा बेंबळ्याचा पैलवान आहे. आणि आशिष होंडा छत्रसाल आखाड्याचा पैलवान आहे. महाबली सतपालचा पट्टा आहे. सतपाल वरून आठवण आली, एक दिल्लीचं वादळ, एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रात आलं होतं. कुणाची जोड आहे कळना आणि कुणाला पाच मिनिटाच्या पुढे सोडना. महाबली सतपाल अनेकांना आसमान दाखवलं महाराष्ट्रात येऊन, पण सलामी दिली रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामाने. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती झाली आणि हरिश्चंद्र बिराजदार मामाने चारी मुंड्या चीत केलं त्या महाबली सतपालला. हरिश्चंद्र बिराजदार मामांचे हत्तीवरनं मिरवणूक काढली कोल्हापूर मधनं. असे हरिश्चंद्र बिराजदार मामा. माझे सांगितलं, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत नाव अमर राहणार या लाल मातीच्या माध्यमातून.
पैलवान कोण किती मोठा होईल, कोण किती छोटा होईल, ज्याच्या ज्याच्या नशिबाचा भाग. पण तालमीत गेल्यानंतर लाल माती शिकवत असते समाजात माणूस म्हणून कसा जगायचं याची शिकवण खऱ्या अर्थानं देत असते. माती आणि माता फक्त वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती माती.
पैलवान गणेश लोणकर.
माती शेती ही नाती ही नीती खऱ्या अर्थानं टिकवायची असते. बोला
ओ पवार साहेब, इकडे शरदराव.
भारत, चला आखाड्यात या. भारत मधने आद्या शैलेश शेखे.
हो हा सेकंड करा, सेकंड करा, चला.